नमस्कार, मी दीपक उत्तम खैरे, शेतकरी, वाहेगाव साळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. बघा, या कांद्यांचं उत्पन्न आणि यांची साईज आणि यांचा आकार हे बघून यावर्षी खरोखर आनंद झाला. कारण आम्ही कांदे लावत होतो, पण कांदे लावल्यानंतर त्याची जी काळजी घेतली पाहिजे, त्याच्या खतांचा डोस आणि औषधं या संदर्भात जी व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे त्याचं पुरेसं ज्ञान नसल्यामुळं आमच्या पिकांमध्ये खूप घट यायची, रोगराईला बळी पडायचे कांदे. परंतु एस एम एल कंपनीचं जे उत्पन्न होतं, उत्पादन आहे, त्या फर्टिसने आम्ही अतिशय सुंदर रोप बनवलं. आम्हाला शाश्वती नव्हती, परंतु जेव्हा फर्टिसचा वापर झाला आणि रोपांमध्ये जो बदल दिसून आला, त्यामुळे निरोगी असं रोप आणि त्या निरोगी रोपामुळे लागण व्यवस्थित झाली आणि त्यामुळे कांद्याचं उत्प कांद्याचं पीक अतिशय जोमदार आलं. त्यानंतर जेव्हा लागण झाल्यानंतर वेळोवेळी खताचे डोस आम्ही टाकतो, त्यावेळेला खतांमध्ये Techno-Zचा वापर केल्यामुळे एस एम एलच्या अतिशय सुंदर असा रिझल्ट आला. पीक जोमदार झाली, त्यानंतर पात हिरवी झाली आणि जो कालावधी असतो जास्त वेळ जाऊन आणि मार्केट क कमी होऊन आणि मग उत्पन्न येतं, तसं न होता वेळेवर जोमदार वाढ झाल्यामुळे Techno-Zच्या वापरामुळे आम्हाला खूप फायदा झाला. आम्हाला वेळोवेळी एस एम एलचे जे अधिकारी आहेत त्यांनी खूप मदत केली. आमच्याकडे माग मागच्या दोन वर्षापासून सावळे सर आले, ते काहीतरी टेरिटोरी मॅनेजर आहेत आणि त्यांचे रिजनल मॅनेजर सगळे शेतावर येतात, वेळ आली तेव्हा हजर होतात आणि आम्हाला ते मार्गदर्शन करतात. आणि त्यामुळे आम्ही नुसतं उत्पन्न घेऊन आणि पीक करून आणि कमी उत्पन्न घेत होतो, परंतु ह्या एस एम एल कंपनीच्या ह्या आधुनिक टेक्नॉलॉजीमुळे आम्हाला इतका फायदा झाला की आम्हाला आमचं नुसतं कष्ट वाया जायचं, परंतु आता कष्ट वाया न जाता पीक अतिशय जोमदार. तुम्ही हे हातातलेच कांदे नका बघू, तुम्ही कोणताही कांदा मला उपटायला लावा आणि त्याच्यामध्ये बघा तुम्हाला फरक जाणवेल. अशा पद्धतीने सुंदर असे कांदे आणि सुंदर असं उत्पादन आलं. आम्हाला धन्यवाद द्यावेसे वाटतात एस एम एल कंपनी आणि त्यांच्या सर्व टीमचे की शेतकऱ्यांसाठी ते कष्ट घेत आहेत आधुनिक टेक्नॉलॉजी वापरून. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही ते फर्टिस किंवा Techno-Z वापरलं आणि त्यामुळे औषधांचा सुद्धा खर्च कमी झाला, खतांचा सुद्धा खर्च कमी झाला आणि उत्पादन खर्च कमी झाला, उत्पन्न वाढलं, लवकर पीक आलं, जोमदार आलं आणि भावही चांगला मिळाला. त्यामुळे दुहेरी तिहेरी फायदा शेतकऱ्यांना झाला. असंच सहकार्य एस एम एल कंपनी आणि त्यांच्या टीमचा आम्हाला लाभो आणि त्यांचे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे. मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. नमस्कार.